युवा एल्गार आघाडीची स्थापना करावीशी आपल्याला का वाटली?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विराज रामचंद्र गडग, राहायला डहाणू, वानगाव. युवा एल्गार आघाडीची स्थापना का करावीशी वाटली त्याचं कारण असं की मी दोन हजार एकोणीस मी आता पालघर विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि म्हणून मी दोन हजार एकोणीसची जी पालघर विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्याच्यानंतर माझा जो पराभव झाला, दोन हजार बावीसमध्ये वणई जिल्हा परिषद गटामधून माझा जो पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर माझ्यासोबत जे सुशिक्षित मंडळी जी काम करत होती आणि ज्या संघटना माझ्यासोबत काम करत होता त्यांच्यासोबत माझं हितगुज करून त्यांच्यासोबत चर्चा करून मला असं वाटलं की आपल्या भागामध्ये एखादा राजकीय दबाव गट असला पाहिजे जो राजकीय पॉझिटिव्हिटीने काम करेल, राजकीयमध्ये राजकीयमध्ये सक्रिय भाग घेईल. कोणत्या पक्षाला शह देण्यासाठी आपण ही आघाडी स्थापन करत नाही, तुर्तास आपला एखादा राजकीय दबाव गट असला पाहिजे आणि म्हणून ही युवा एल्गार आघाडीची स्थापना झालेली आहे. युवा एल्गार आघाडीच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करत बऱ्याच ठिकाणी आरोग्य शिबिर आपण आयोजित केले, त्याच्यानंतर मग ब्लड डोनेशनचे कॅम्प, रक्तदान शिबिर आयोजित केले, रेशन कार्ड, जातीचे दाखले हे कॅम्प आयोजित केले. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कासा येथे मोठी युवा एल्गार आघाडीची जाहीर सभा घेतली. त्या जाहीर सभेमध्ये एक दोन दोन हजाराच्या आसपास तिथले स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. त्याच्यानंतर लगेचच दहा मे रोजी दहा मे दोन हजार चोवीस रोजी बोईसर येथील नामांकित हॉटेल सरोवर हॉटेलमध्ये आपण सर्व पालघर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना घेऊन आपण एक जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन केलं होतं, जे पालघर जिल्ह्यातील विविध प्रश्नांवरती आवाज उठवण्याकरता हे पत्रकार परिषद परिषदेचे आयोजन केले होतं. त्याच्यानंतर लगेचच चोवीस जुलै रोजी चिंचणी तालुका डहाणू येथे समुद्रकिनारी एक आपण कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होतं आणि समस्त भागातील वाढवण बंदर, धनविरी प्रकरण इथल्या समस्त भूमिपुत्रांच्या विकासासाठी युवा एल्गार आघाडीची स्थापना केली आणि हा युवा एल्गार आघाडीची स्थापना हा फ्रंट जो आहे, हा प्लॅटफॉर्म जो आहे तो पालघर जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांसाठी आहे, त्याच्यासाठी युवा एल्गार आघाडी काम करते.